तर अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, गोड बातमी आलेली आहे. मुंबई हायकोर्टाचा खास निकाल लागलेला आहे 30/5/2025 रोजी. जो मुंबई हायकोर्टाचा निकाल आलेला आहे तो अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठा महत्त्वपूर्ण निकाल आहे, खास निकाल आहे. तर बघा, सुट्टीचे जे न्यायाधीश असतात त्यांच्याकडून हा निकाल लागलेला आहे आणि नेमकं काय बातमी आहे, कशाबद्दलचा निकाल लागलेला आहे अंगणवाडीसाठीचा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने न्याय दिला. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई यांना मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझर या पदासाठी जे पदोन्नतीने लावायचे असते त्यामध्ये काही निकष किंवा मग पात्रता त्यांची जी असते ही वेगवेगळी ठरवण्यात आलेली होती. पदवीधर किंवा मग इतरही त्यांच्यामध्ये 50च्या 45च्या वर चालणार नाही अशा प्रकारचे जे त्यांचे निकष होते त्यामध्ये आता हायकोर्टानं निकाल लावला असून आता खूप मोठी जे एक दिलासा आहे तो अंगणवाडी सेविकाताईंना या ठिकाणी दिलेला आहे. तर आता बघा, निकष किंवा मग पात्रतेमध्ये काय अटी आणि जे शर्ती आहेत ते रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि अंगणवाडी सेविकाताईंसाठी काय अटी आता मंजूर झालेल्या आहेत हे आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, मुंबई 30 मे 2025 आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सुट्टीच्या न्यायाधीश गौरी गोडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरेसन या खंडपीठाने कृती समितीचे वकील ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतले व 2014 सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून 10 वर्ष अनुभव असलेल्या 12वी पास व 50 वयोमर्यादेतील अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदी होणाऱ्या निवडीसाठी पात्र धरून त्यांना अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी दाखले द्यावेत असा आदेश दिला. हा आदेश महाराष्ट्रातील तमाम सेविकांना लागू होईल. ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांच्याबरोबर कृती समितीच्या प्रतिनिधी ॲडव्होकेट RMT Irani या दोन्ही दोन्ही दिवस कोर्टात उपस्थित होत्या व त्यांनी सर्व प्रकारचे सहाय्य केले. हा अंतरिम आदेश असून प्रत्यक्ष नेमणुका कृती समितीने दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालानुसार कराव्या लागणार आहेत. कृती समितीने 2002 सालच्या नोटिफिकेशननुसार 10वी पास व 55 वयोमर्यादा मागितली होती व शासन मात्र पदवीधर 45 वयोमर्यादा, 10वी किंवा 12वीला हिंदी विषय आणि MSCIT यावर अडून होते. परंतु उच्च न्यायालयाने हा मध्यम मार्ग काढला असावा असे दिसते. आता मोठ्या संख्येने सेविकांना स्पर्धेत उतरणे शक्य होणार आहे. कृती समिती advocate Gayatri Singh, advocate Sudha Bhardwaj, advocate Sanjot Sirsat, advocate Haiza Lakdawala या टीमचे मनापासून आभार मानत आहेत. तर बघा, आमचं Technical Marathaji हे चॅनलसुद्धा या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे, आभार मानत आहे, त्यांना शुभेच्छा देत आहे की त्यांनी एक खरंच धाडसी आणि महत्त्वपूर्ण निर्णय अंगणवाडी सेविकाताई यांच्या बाजूने लागला आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या प्रयत्नाने लागला आहे, म्हणून त्यांचे मनापासून आभार आहेत. तर बघा, कृती समितीकरिता कोण कोण होतं बघा. कृती समितीमध्ये M. A. Patil होतं, शुभा शमीम होत्या, त्याचबरोबर दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरोडे, जयश्री पाटील इत्यादी जे हे कृती समितीकरिता यांनी काम पाहिलं आणि यांच्यामुळेच हा विजयश्री खेचून आलेला आहे. यांचेसुद्धा मनापासून आभार. आणि आपल्या संघटनेचे कृती समितीचे मनापासून आभार की त्यांनी आता अंगणवाडी सेविकांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून दिलेला आहे, त्यांना त्यांच्या हक्काचं, कारण की 10-10 वर्ष 15-15 वर्ष होत आहेत पण त्यांची पदोन्नती होत नाही आहे. सरकारनं आता 12वी 45 वर्षाच्या व आत असावे वय, त्याबरोबर इतरही ते जे अटी MSCIT वगैरे जे अटी लागू केलेल्या आहेत त्यामुळे अंगणवाडी जे सेविका होत्या बिचाऱ्या, ज्या ज्या 15-15 20-20 वर्षापासून कार्य करत होत्या पण त्यांना पदोन्नती मिळत नव्हती, कारण की त्या या पात्रतेमध्ये बसत नव्हत्या. परंतु आता त्यामुळेच हा जो निर्णय लागलेला आहे, कृती समितीने याबद्दल न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेनुसार आता 30/5/2025ला हा कोर्टाचा निर्णय लागलेला आहे. मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की आता 12वी पास अंगणवाडी सेविकाताई डायरेक्ट आता पदोन्नतीने मुख्य सेविका होणार आहे. आता बघा, त्यामध्ये 50 वर्ष वयोगटापर्यंत त्यांना आता ही पात्रता राहणार आहे, त्यांना आता अर्ज दाखल करता येणार आहे. त्याचबरोबर शिक्षण 12वी त्यांना लागणार आहे आणि कमीत कमी 10 वर्षाचा अनुभव म्हणजे 10 वर्ष सर्व्हिस त्यांची अंगणवाडी सेविका म्हणून झालेली असणे आवश्यक आहे आणि या 3 अटीवरच आता त्यांना मुख्य सेविका या पदासाठी अर्ज दाखल करता येणार आहे. खूप मोठा आनंदाचा एक भाग आहे आणि कृती समितीने ही विजयश्री खेचून आणली आहे. कोर्टाने, न्यायालयाने आपल्याला हा जो निकाल दिलेला आहे हा खरंच खूप तोंड गोड करणारा निकाल आहे सर्वच अंगणवाडी सेविकाताईसाठी. बघा ताईंनो, काल आपल्याला 2 खुशखबऱ्या सर्वात अगोदर मिळालेल्या होत्या. सकाळच्या वेळेसच तुम्हाला जी 2 खुशखबरी होती aditi tatkare यांनी दिलेली होती की ज्यामध्ये तुमच्यासाठी जो प्रोत्साहन भत्ता असतो त्या प्रोत्साहन भत्त्यामध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे, बदल करण्यात आलेले आहे आणि त्याचे जे निकष आहेत ते बदल करण्यात आलेले आहेत. आता बघा, पोषण ट्रॅकर ॲपची जी किचकिच होती तर ते किचकिट आता तुम्हाला आता डोकेदुखी राहणार नाही आहे. तुम्हाला आता अंगणवाडीतील जी कार्य असतील त्या कार्यानुसारच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आता अंगणवाडीतील जी कामं असतील ते कामं तुम्हाला एकटीलाच नाही तर दोघींना मिळून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना एकत्रितरित्या ही कामं पार पाडल्यानंतर 7 निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 1400 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. 8 कामाचे निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 1600 रुपये, 9 निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 1800 रुपये आणि 10चे 10ही निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 2000 रुपये प्रति महिन्याला प्रोत्साहन भत्ता आता मिळणार आहे. या अगोदर तुम्हाला पोषण ट्रॅकरमधली कामं केल्यानंतरच तो प्रोत्साहन भत्ता मिळायचा. तुम्हाला 80% काम कमीत कमी त्यामध्ये दाखवायचं होतं, त्यानंतरच तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळत असे. परंतु आता तुम्हाला जे कामं तुम्ही अंगणवाडीमध्ये करणार आहात, FRS system, पोषण आहार वाटप, स्तनदा माता, गरोदर माता यांचे डेटा करणे, यांची उंची, हे आणखीन इतर जे कामं असतात, लहान मुलांचा कुपोषण कमी करणे, स्थूलपणा, लठ्ठपणा कमी करणे, इतरही जे बाबी असतात त्यांचा जो डेटा आहे ते जे निकष असतील आता अंगणवाडीमध्ये या कामांचे जे निकष आहे या निकषानुसारच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची खुशखबरी की अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीसताईंसाठी aditi tatkare यांनी सांगितली की आता आम्ही ग्रॅज्युटी संबंधी जे ग्रॅज्युटीचे संबंधी जे जे प्रस्ताव आहेत ते आम्ही लवकरच पाठवणार आहोत. ते प्रस्ताव आता सादर करण्यासाठी पाठवण्यात येणार आहे आणि ग्रॅज्युटीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना लवकरात लवकर लागू करणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आता तिसरी आनंदाची बातमी, तोंड गोड करणारी बातमी ही आली आहे की आता 30/5/2025ला मुंबई हायकोर्टाने निकाल दिलेला आहे की आता 12वी पास अंगणवाडी सेविका ज्यांचं जो अनुभव आहे, ज्यांचं 10 वर्ष जी सर्व्हिस आहे ती झालेली आहे आणि त्यांचं वय 50 वर्षाच्या आत आहे, तर अशा अंगणवाडी सेविकाताई यांनासुद्धा आता मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझर या पदासाठी अर्ज त्या दाखल करू शकतात आणि या पदासाठी त्यांना पदोन्नती मिळणार आहे. तर बघा, खूप मोठा चांगला निकाल लागलेला आहे. 3 मोठ्या आनंदाच्या बातम्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.